ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण विषय घेतला आहे की नवस आणि नवस केल्यानंतर लोक नवस फेडत नाहीत. सुरुवातीला संकटात असताना मी हे करीन, ते करील, अमुक करील, <clears throat> देवा तुझं असं करील, हा म्हणतात. त्या भावनेच्या भरामध्ये खूप काही बोलून जातात आणि नंतर ते करत नाहीत. हं? या संदर्भातच आपण बोलणार आहोत. हं? पण त्यापूर्वी ही किस्सा काय झाला <clears throat> आणि का सांगावंसं वाटलं हे बोलतोय मी. माझ्याकडे आज एक बाप लेक आलते. हं? म्हणजे मुलाचं लग्न होईना गेलं, वयाची पस्तीसशी उलटली, मुलाला काही कमी नाहीये. लक्षात येतं का तुमच्या? मुलाला काही कमी नाही म्हणजे चांगल्या प्रकारची नोकरी आहे, हं? चांगल्या प्रकारचं घर आहे, <clears throat> म्हणजे घरचं उत्पन्न चांगल्या प्रकारे आहे, हं? मध्यमवर्गीय चांगल्या प्रकारे आहेत, काही अडचण कुठलीही नाही. हं? एकंदरीत चांगल्या प्रकारचे माणसं आहेत, घरामध्ये माणसं चांगले आहेत, सर्व काही अडचण नाहीये, <clears throat> घरातील व्यक्तींचे स्वभाव चांगले आहेत, पण मुलाचं लग्नच होत नाही. आता मुलाचं लग्न होत नाही म्हणजे मुलगा बेडब आहे असं नका समजू. मस्तपैकी नाक आहे, निटास नाक आहे, सुंदर आहे, हं? बुटका नाही, लय उंचा नाही, व्यवस्थित आहे. जर मेकअप चांगला केला तर हिरोच आहे तो. मग एवढ्या गोष्टी असतानाही लग्न का होत नाहीये? का अडचणी येतात?
लग्न म्हणजे जवळजवळ जमण्याच्या मार्गावर लागतं. मुलगी पसंत करते, मुलगा पसंत करतो, इकडे सोयरे म्हणतात, तिकडे जातात, बघतात एखादं, पुन्हा काय सांगतो म्हणतात आणि परत फिरकतच नाहीत. <clears throat> असं होत असल्यामुळं, वय वाढत असल्यामुळं त्यांनी सर्व मुलींच्या अटी मान्य केल्या. कशा की बा आम्ही फुकट करतो, आम्हाला तुमचा एक रुपया नको, काही कपडे सुद्धा घेऊ नका, आम्ही आमच्या खर्चानं घेतो, सर्व घेतो, हा तुमचा लग्नाचा खर्चही आम्ही करतो. तरी लग्न जमत नाही, लग्न होत नाही. मग ही भानगड काय नेमकी? मग ह्या गोष्टीसाठी ते आपल्याकडे आले होते. त्यांनी सर्व गोष्टी सांगितल्या, असं होतं, बघतात सर्व होतं, शेवटी कशात काय नाही काय म्हणतात आणि येतच पुन्हा त्याचा विषयच होत नाही. म्हणले काय घोटाळा तुम्ही जरा बघा म्हणले. <clears throat> म्हणजे <clears throat> आम्ही आमच्या पद्धतीनं पाहिल्यानंतर अशी गोष्ट लक्षात आली, समोर आली की त्या मुलाच्या वेळेस त्यांना पहिल्या चार मुली आहेत आणि हा शेवटचा हिरा येतो, म्हणजे नवसानं झाल्याला, नवसानं झाल्याला मुलगा होईल मुलगा होईल म्हणून मुलीची संख्या वाढत गेली. आता तरी होईल, आता तरी होईल. मग चार मुली झाल्यानंतर बी आता तरी शेवटी एक बघाव चान्स घेऊन मग नवस हौस गौस केले आणि मग हा हिरा जन्मला.
ओंकारेश्वर देवता
मग जन्मलाय खरा, सगळ्या गोष्टी खऱ्या, आता नवस फेडायचे कुणी?
ईश्वर देवता.
लोक <clears throat> गरज असताना की लय पुढे पुढे म्हणतात ना, गरज असली की शिळी होतात, म्या म्या करीत करीत गरीब नियम ही करतात आणि पुन्हा गरज सरली की वाघ होतात, लगेच डारकाळी फोडतात, झालो चालू, लगेच डारकाळी फोडाय चालू. ही वृत्ती माणसांची, खूप माणसांची. काही माणसं चांगले तसे की बाबा आपण नवसं केलेत, आपण जिथले तर करावं म्हणणारे आहेत, पण खूप काही मंडळी अशा आहेत की अगोदर काम होस तर इतके गोड बोलतात, काही करतात आणि मग नंतर विसरून जातात. आता तुम्ही म्हणता देवाला नवस एवढं रागवायचं काय कारण आहे? हो, तुमचं ते पण म्हणणं बरोबर आहे की देवाला काय कमी, काही कमी नाहीये देवाला. अहो सर्व विश्व त्यानं निर्माण केलं आहे.
त्याचंच आहे सर्व हे. आपण राहतो हे त्याचंच आहे. आपलं काय आहे? काही नाही. हं? आपल्याला अन्न देतो, हं? हवा, पाणी सर्व काही देतो, प्रकाश देतो, ही देवच आहे ना, देवाचीच करणी ही सगळी. त्याला काय कमी हो? तुमच्या काय एवढ्या नवसांना तुम्ही दिल्यानं त्याला काय फरक पडणार आहे? काही नाही फरक पडत. त्यानंच निर्माण केलेलं आहे, त्याचंच आहे, परंतु आपली वृत्ती देण्याची नाही, त्यामुळे अशा गोष्टी होतात. देव परीक्षा बघत असतो, त्याला काही कमी नाहीये, काही कमी नाही. पण तुम्ही किती राहतात, किती हुशार आहेत, तुम्ही किती चतुर आहेत, ह्या गोष्टी पाहत असतो. त्यामुळे तो परीक्षा घेतो आणि आपण परीक्षेमध्ये नापास होतो आणि संकट ओढवून घेतो. बरोबर आहे? हं? त्याला काही कमी नसतं, पण देवाला सवय लावली असती, लालूच दिलेली असती. देवा माझा असं असं होऊ दे, मी तुला अमुक अमुक करते करतो. त्याला काय करणं, काही कमी नाहीये, तुमच्या त्याची काही गरज नाहीये. पण पण तुम्ही बोलतात ना, देव तुमचं मन पाहतो, मन मन किती दिलदार आहे तुम्ही. हं? म्हणजे <clears throat> समजा आपण एखाद्या बाळाला एक चॉकलेट दिली आणि चॉकलेट देतो आणि दे ना मला म्हणतो, तुम्हाला काही कमी का हो? हं? तुम्ही अख्खा पुडा घेऊन देता ना, चॉकलेटचा बॉक्स देता ना बाळाला, तुम्हाला घ्यायला काही काही कमी आहे का? तरी बाळाकडून मागता का नाही उगा मज्जा म्हणून? हं? तसं मन पाहता, बाळाचं मन पाहता, हं? देतो का बाळ? हं? बाळ एखादा दिलदार मनाचं नसलं की लगेच महाग हिसका घेतो, असं घेतो, महाग घेतो, नाही नाही असं करतो, हम्म हम्म करतो. हं? पण एखादं बाळ लगेच गेले की असा पुढे हात करतो, घ्या. मग आपण काय म्हणतो त्या बाळाला? शब्बास घेतो, बाळ हुशार आहे, चांगलं आहे बाळ, म्हणतो का नाही? तेच प्रकार आहे देवाच्या बाबतीत सुद्धा. देवाचं सर्व आहे, देवाला काही कमी नाहीये. हम्म पण देव तुमच्याकडून बघता तुम्ही किती दिलदार आहेत का नाही, का तुमची वृत्ती कशी दुसऱ्याला द्यायची इच्छा आहे का, हे पाहतो देव. त्याला कमी नाहीये काही, पण तुमचा दिलदारपणा नसल्यामुळे मग मुद्दा म्हणून संकट निर्माण करतात. जसं बाळानं आपल्याला चॉकलेट नाही दिली तर आपल्याला थोडंसं अरे फारच आगाऊ आहे, लय अप्पलपोटी, आपण सहज म्हणून जातो. हम्म आणि त्या बाळाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला चेंज होतो, बदलतो.
पण त्याच बाळानं जर परत आपल्याला चॉकलेट तशीच दिले तर आपण खुश होतो, आनंदी होतो आणि आपल्याला त्या बाळाला अजून चॉकलेट देण्याची इच्छा निर्माण होते, त्याला काही घेऊन देण्याची निर्माण होते इच्छा. पण बाळानं परत दिलं तर नाही, असं केलं तर मग तसा प्रकार असतोय. छोटंसं उदाहरण आहे हे. तोच प्रकार आपल्या बाबतीत होतो. आपण नवस करतो, देवाला काही कमी नसतं, पण तुमची परीक्षा बघत असतो देव. देव परीक्षा बघतो आणि तुम्ही नवस फेडत नाही, मग देव मजा करतो तुमची. अरे तुझ्या घरी जळता जळणार हे सर्व माझंच आहे, हे सर्व माझंच आहे, पण तुझं इच्छा होती का, तुझी इच्छा होती का? दिलदारपणा नाही तुझ्याकडे, तू विसरून चाललास मला, म्हणून तुला एक झलक दाखवतो मी माझी, माझं अस्तित्व दाखवतो, असं देव म्हणतो आणि असा व्यत्यय करतो. हे लग्नाच्याच बाबतीत नसतं, तर आपले अनेक गोष्टी असतात. आपण खूप वेळा काही काही वेळेस नवसं करतो, काही करतो आणि आपण फेडत नाही, त्यावेळेस बऱ्याच वेळेस संकट निर्माण होतात, विसरून जातो आपण नवसं फेडायचे. कुणाला आजारपण येतो, काही काही असतो, काही सांगता येत नाहीये. मग मला एवढ्या गोष्टीतून सांगायचं आहे काय तुम्हाला? ठीक आहे बाबा, एकतर तुमच्याच्यानं नवस फेडणं होत असतील तर करा जा, नाहीतर अजिबात करू नका. आणि नवस असे करा की तुम्हाला झेपतील असे करा. झेपतील असे म्हणजे कसं, तुम्हाला सहज करता येतील असे करा, म्हणजे परत फेडता येतील असे करा. उगाच काहीतरी त्या आकाशाला गवसणी घालण्याचे नवस करू जाऊ नका. हं? काय करायची गरज आहे? देवाला काही कमी नाही. तुम्हाला आपलं मोजकं की बाबा ठीक आहे मी दर्शनाला येईल, तुझं असं करील, तसं हे चाल्लर चिल्लर करायला काय अडचण नाही तुम्हाला. म्हणजे सहज, म्हणजे आपल्याला सहज करता यावं, उद्याच्याला भविष्यात आपली समजा परिस्थिती बदलली, काही झालं तरी आपल्याला काही अडचण येऊ नये असे नवसं करायचे. आणि मग करायचे नवसं तर मग फेडण्याची तयारी ठेवायची. ज्या वेळेस नवस केलाय त्यावेळेसच तयारी करून ठेवायची की देवा हे तुझ्या नावानं मी इथे ठेवलेलं आहे माझ्याकडे, आता ज्यावेळेस माझी इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस मी हे तुला अर्पण करेल. असं करा. म्हणजे काय जे असेल तुमचा नवस कुठलाही, तोपर्यंत शक्यतो करू नका. केला तर फेडण्याची तयारी ठेवा आणि बोलल्यापासून लगेच तयारीला लागा, म्हणजे तुम्हाला कुठेही व्यत्यय होणार नाही.
बऱ्याच वेळेस आपल्या कुलदैवताला नवस केला जातो, विविध देवदेवताला नवस केला जातो आणि तो फेडला जात नाही. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टीला अडचणी येतात आपल्याला, म्हणून मी बोलतोय तुम्हाला. खूप लोकांना सवय असते, आता एखाद्या लेकीला लेकरू होईना गेलं, अगर काही होईना गेलं की ती आजी बोलते, मी असं करीन, तू तसं करील, आणि आजी जाते पुटकीने मरून. म्हणजे समजा वयानुसार काही कारण असतो, मी मग कोण राहिला की नवस त्याचा. पण ती बाई बी सांगत नाही की मी असं असं नवस केला बरं का, माझ्या पश्चात म्हणजे मागं तुम्ही कोणीतरी करा, नाहीतर आत्ताच करून घेते. नाहीतर असं करायचं नवस, योग देवा आत्ताच मी तुला काय तुझा अभिषेक घालतो घालते, अगर काय जे असेल ते हे तुला आत्ताच अर्पण करून टाकते, माझं काम होऊ दे, असं घाला, काय अडचण नाही. नवस अगोदरच फेडा ना, अगर होईल लागेल ना, देव बी बघल, दिलदार देव बी होईल ना. अरे हे म्हणजे हमीपत्र चांगलं अगोदरच तयारी करून घेतलेलं आहे. देवा ही माझं काम कर, न नाहीतर नको करू, हे की तुझा हे लगेच धर बाबा, हा तुझ्या मनावर करायचं का नाही करायचं ठरवतो, असं म्हणून मग तर मोकळं झालं. किती तर आनंदाची गोष्ट आहे. हा पुन्हा ताणच नाही कुणाला मागं कुणी नवस फेडू न फेडू काही करू, काही देणं घेणं नाही, आपल्याला निवांतपणे मरता येतं. तर ही गोष्ट सांगायची म्हणजे ही अशी भानगड होती. पूर्वी लहानपणी काही नवसानं झालेलं कार्ट होतं हे, आणि यामुळे अडचणी येत होत्या. तर ते सांगितलं मी त्यांना, असंच नवस असले तुम्ही विचारा तुमच्या घरच्या लोकांना काय केलं ते. चाललर चिल्लर असं कुणाला नारळ फोड म्हणलं असेल, कुणाला पाच नारळाचं तोरण बांधेन म्हटलं असेल, काय जे असेल ते असेल तुमचं काय, पण ते करून टाका म्हटलं. होऊन होऊन जाईल या वर्षामध्ये, नाही नक्कीच होणार आहे ते लग्न नक्की होऊन जाणार आहे. त्यांनी केलं की त्यांना मार्ग सापडत नव्हता, कुणी ती दुसरंच काहीतरी सांगायची, तुमच्या घराला करणीच केली धरणीच केली, पोराचं लग्न होणे म्हणून असं केलंय तसं केलंय, नको त्या गोष्टीच जे कामाच्या नव्हत्या तेच. पण तसं काही प्रकार नाही, ही नवस राहिलेला होता, ते त्यांना मी काढून दिला, त्यांना सांगितलं. तर असो, तुमच्याही बाबतीत कुणाचा असा किस्सा असेल तर काय नवस कुणाचा राहिला असेल तुमचा तर टाका फेडून. हम्म लग्नाचं वगैरे कुठलं काही असेल काही असेल तर, हा संततीच्या बाबतीत कुठलं कुणाचंही कुठल्याही देवाचं असेल, म्हसोबाचा असेल, कुणाचा कुलदैवताचा असेल, काय असेल ते असेल तुमचं, पण नवसं ठेवू नका, एवढंच आज सांगायचं होतं. तर मंडळी याबरोबरच आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा आणि समाधानी रहा.